एक राज्याचा मंत्री चक्रम आहे. आता सरकार चक्रम आहे का मंत्री चक्रम आहे? महाराष्ट्र घाबरला त्यांना. राज्याचा एक घटनात्मक पदावर बसणारा माणूस म्हणतो, माझ्या नादी लागायचं नाही, माझ्यावर आरोप करायचे नाही, मी असा माणूस आहे चक्रम की मग मी कुणालाही सोडणार नाही. म्हणजे मंत्री चक्क धमकी देतोय. म्हणजे त्यांनी भ्रष्टाचार केला किंवा काही जरी केलं तरी चालतंय, पण आरोप करायचे नाहीत. ही दादागिरी आहे का? ही हुकुमशाही आहे का? अरे तुम्ही घटनात्मक चौकटी मानता की नाही? आणि तुम्ही चक्रम आहे, मग मंत्रिमंडळात तुम्हाला स्थान कसं काय दिलं? काय म्हणजे ऐकावं ते नवल आहे. तुम्ही भ्रष्टाचार केलाय न केलाय, तुम्ही कुठून पैसे आणले, हा प्रश्न विचारणारी जनता आहे ना, तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. तुम्ही जर दादागिरी करणार असाल तर तेच मतदार तुम्हाला पाहतायत ज्यांनी तुम्हाला मतदान केलंय, लक्षात ठेवा. जय महाराष्ट्र.